जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, दिल्मा वानारोसेप यांची कोणत्या बँकेच्या अध्यक्षा म्हणून पुन्हा निवड करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच दिल्मा वानारोसेप यांची न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या अध्यक्षा म्हणून पुन्हा निवड करण्यात आली आहे. आता दिल्मा वानारोसेप या ब्रिक्स बँकेच्या 2030 पर्यंत अध्यक्षा म्हणून कार्य करतील. याआधी 24 मार्च 2023 रोजी त्यांची ब्रिक्स बँकेच्या अध्यक्षा म्हणून नियुक्ती करण्यात आली होती व आता 23 मार्च 2025 रोजी त्यांची पुन्हा निवड करण्यात आली आहे. आणि ब्रिक्स बँकेच्या अध्यक्षा बनणाऱ्या त्या पहिल्या महिला असून त्या ब्रिक्स बँकेच्या एकूण कितव्या अध्यक्ष आहेत, तर त्या तिसऱ्या अध्यक्ष आहेत. बरं, या न्यू डेव्हलपमेंट बँकेचे पहिले अध्यक्ष कोण होते, तर भारताचे KV Kamat हे या न्यू डेव्हलपमेंट बँकेचे पहिले अध्यक्ष होते. दिल्मा वानारोसेप यांच्याविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. दिल्मा वानारोसेप या ब्राझील देशाच्या असून त्यांनी ब्राझील या देशाचं राष्ट्रपतीपद सुद्धा भूषवलेलं आहे व त्या ब्राझीलच्या कितव्या राष्ट्रपती होत्या, तर त्या ब्राझील या देशाच्या 36व्या राष्ट्रपती होत्या. आणि ब्राझीलचं राष्ट्रपतीपद भूषवणाऱ्या त्या एकमेव महिला व्यक्ती आहेत. यासच त्यांनी ब्राझील या देशात खाण आणि ऊर्जा मंत्रीपद सुद्धा भूषवलेलं आहे व तसेच त्यांनी राष्ट्रपती कार्यालयाचे प्रमुख म्हणून देखील कार्य केलेलं आहे व त्यांना त्यांच्या राष्ट्रपती पदावरून 2016 साली महाभियोग लावून काढण्यात आलं होतं. यांच्याविषयीचे हे पॉईंट नोट करून घ्या, एक्झाममध्ये आपल्याला यांच्यावर मल्टीलायनर प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाला मागे टाकून चहा निर्यातीमध्ये भारताने दुसरे स्थान पटकावले? तर आता भारताने श्रीलंका या देशाला मागे टाकून चहा निर्यातीत दुसरं स्थान पटकावलं आहे. सध्या भारताचा जागतिक चहा निर्यातीमध्ये एकूण किती टक्के वाटा आहे, तर 10% इतका उच्च वाटा आहे. आणि भारताने गेल्या वर्षभरात 25 कोटी 50 लाख टन चहाची निर्यात केली असून हा 10 वर्षातील भारताचा चहा निर्यातीतील उच्चांक आहे. भारत जगातल्या 25 देशांमध्ये चहा निर्यात करतो आणि भारतामधील आसाम, दार्जिलिंग व निलगिरी या प्रदेशात पिकणारा चहा सर्वोच्च दर्जाचा चहा मानला जातो. आणि भारत जो एकूण चहा निर्यात करतो त्यात सर्वाधिक निर्यात ही ब्लॅक टीची करतो व एकूण निर्यातीत या ब्लॅक टीचा वाटा हा 96% इतका उच्च आहे. बरं, सध्या जगात सर्वाधिक चहा निर्यात करणारा देश कोणता, तर केनिया हा सध्या चहा निर्यातीत पहिल्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बँक विषयक कायदे सुधारणा विधेयक 2024 राज्यसभेत कधी मंजूर करण्यात आलं? तर हे जे बँक विषयक कायदे सुधारणा विधेयक 2024 आहे हे राज्यसभेत 26 मार्च रोजी मंजूर करण्यात आलं असून लोकसभेत हे विधेयक डिसेंबर 2024 रोजीच मंजूर करण्यात आलं होतं. आता या नवीन विधेयकानुसार महत्त्वाची सुधारणा म्हणजे व्यक्तींना आता आपल्या बँक खात्यात 4 नॉमिनी जोडण्याचा पर्याय असणार आहे आणि या विधेयकात विद्यमान 5 कायद्यांमध्ये एकूण 19 सुधारणा करण्यात आल्या आहेत. या विधेयकानुसार ज्या 5 कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत ते कायदेसुद्धा बघून घ्या. यात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायदा 1934, बँकिंग नियमन कायदा 1949, स्टेट बँक ऑफ इंडिया कायदा 1955, बँकिंग कंपन्या कायदा 1970 आणि बँकिंग कंपन्या उपक्रमांचे संपादन आणि हस्तांतरण अधिनियम 1980 या 5 कायद्यात या नवीन विधेयकानुसार बदल करण्यात आले आहेत. यासह या विधेयकानुसार सहकारी बँकांच्या संचालक मंडळातील संचालकांच्या कार्यकाळाची मर्यादा ही 8 वर्षावरून 10 वर्षापर्यंत वाढविण्यात आली आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे, यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवा, या नवीन विधेयकानुसार सहकारी बँकांच्या संचालक मंडळातील संचालकांच्या कार्यकाळाची मर्यादा ही 8 वर्षावरून 10 वर्षापर्यंत वाढविण्यात आली आहे. पुढील प्रश्न, राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी कोणाची निवड करण्यात आली? तर आता राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी राहुल पांडे यांची निवड करण्यात आली आहे. हे पद 2 वर्षापासून रिक्त होतं व शेवटी आता राहुल पांडे महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून कार्य करतील. या पदाविषयी माहिती सांगायची झाली तर मुख्य माहिती आयुक्त हा माहितीचा अधिकार कायदा 2005 अंतर्गत स्थापन झालेल्या राज्य माहिती आयोगाचा प्रमुख अधिकारी असतो व त्याचे मुख्य कार्य हे लोकांना पारदर्शक प्रशासन आणि माहिती अधिकार मिळवून देण्यास मदत करणे हे आहे. बरं, या आयुक्तांची नियुक्ती कोणाद्वारे करण्यात येते? तर राज्यपालांद्वारे यांची नियुक्ती करण्यात येते. यांचा कार्यकाळ 3 वर्ष किंवा वयाची 65 वर्ष यापर्यंत जे आधी होईल तोपर्यंत असतो. आणि मुख्य माहिती आयुक्त आपला राजीनामा कोणाकडे सुपूर्द करतात? तर ते आपला राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द करतात. आता हा प्रश्न पहा, त्रिसेना सराव प्रचंड प्रहारचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर हा जो प्रचंड प्रहार युद्ध सराव आहे याचं आयोजन अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये करण्यात आलं होतं. हा युद्धाभ्यास 25 ते 27 मार्च दरम्यान पार पडला असून याचं आयोजन भारतीय लष्कराच्या कोलकाता येथील पूर्व कमांडद्वारे करण्यात आलं होतं. बरं, या अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी काय आहे? तर या राज्याची राजधानी इटानगर असून या राज्याची स्थापना 20 फेब्रुवारी 1987 रोजी करण्यात आली व स्थापनेनुसार हे भारतातील 24वे राज्य होते. याचे सध्या राज्यपाल हे लेफ्टनंट जनरल केवल्य त्रिविक्रम पारनायक असून सध्या पेमा खांडू हे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. या राज्यात एकूण किती नॅशनल पार्क आहेत? तर या राज्यात नामदफा नॅशनल पार्क आणि मोलिंग नॅशनल पार्क हे 2 नॅशनल पार्क आहेत. मित्रांनो, एक्झाममध्ये आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की अरुणाचल प्रदेश या राज्याची सीमा किती देशाशी संलग्न आहे? तर या राज्याची सीमा भूटान, चीन आणि म्यानमार या तीन देशांशी संलग्न आहे. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारलं आहे? तर अलीकडेच आपल्या भारताने पहिले स्वदेशी MRI machine विकसित केले, तर हे भारतात निर्मित मशीन कोणत्या संस्थेत स्थापन करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच दिल्ली एम्समध्ये हे भारतात निर्मित पहिलं MRI machine स्थापन केलं जाणार आहे. आपल्याला जर MRIचा फुल फॉर्म विचारला तर MRI म्हणजे मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग असं याचं पूर्ण स्वरूप आहे. पुढील प्रश्न, कांचनाताई परुळेकर यांचे नुकतेच वयाच्या 74व्या वर्षी निधन झाले, तर त्यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? तर या ज्या कांचनताई परुळेकर आहेत यांनी स्वयंसिद्धा या संस्थेची स्थापना केली होती. त्यांनी महिलांच्या उन्नतीसाठी कार्य केलेलं असून 1992मध्ये त्यांनी स्वयंसिद्धा ही संस्था स्थापन केली होती व या स्वयंसिद्धा संस्थेच्या कार्याची दखल घेऊनच त्यांना सारडा सन्मान संधी या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, कांचनताई परुळेकर यांनी स्वयंसिद्धा या संस्थेची स्थापना केली होती. आता हा प्रश्न काय म्हणतो? युनायटेड वर्ल्ड रेसलिंग एशियाचे ब्युरो सदस्य म्हणून कोणाची निवड करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजे संजय सिंग यांची आता युनायटेड वर्ल्ड रेसलिंग एशियाचे ब्युरो सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यांना नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत 38 पैकी 22 मते मिळाली व हे संजय सिंग सध्या भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष देखील आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच भारताने ग्रीन आणि डिजिटल शिपिंग कॉरिडॉरसाठी कोणत्या देशाबरोबर करार केला? तर आता भारताने ग्रीन आणि डिजिटल शिपिंग कॉरिडॉरसाठी सिंगापूर या देशाबरोबर करार केला आहे व हा जो करार आहे हा करार सिंगापूर सागरी सप्ताहादरम्यान करण्यात आला. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक रंगभूमी दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक रंगभूमी दिन आहे हा दरवर्षी 27 मार्च रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर 1962 मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. व या दिनाचं आयोजन कोणाद्वारे करण्यात येतं? तर इंटरनॅशनल थिएटर इन्स्टिट्यूटद्वारे हा दिवस आयोजित केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारताचे नवे वित्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच अजय सेठ हे आता भारताचे नवे वित्त सचिव बनले आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, 2025च्या संगीत कलानिधी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.